Kuldhara, जिथे एक समाज अदृश्य झाला. राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यात वाळवंटाच्या रखरखत्या उष्णतेत उभं असलेलं कुलधरा व्हिलेज हे गाव फक्त ओसाड अवशेष नाही, ते एका संपूर्ण समाजाच्या निर्णयाचं स्मारक आहे. इथे कोणतीही मोठी लढाई झाली नाही, कोणताही नरसंहार झाला नाही आणि तरीही हे गाव पूर्णपणे रिकामं आहे. जणू कुणीतरी वेळ थांबवली आणि निघून गेला. इतिहास सांगतो की 18व्या शतकात कुलधरा हे पालीवाल ब्राह्मण समुदायाचं अत्यंत महत्त्वाचं केंद्र होतं. पालीवाल ब्राह्मण हे केवळ धार्मिक नव्हते, तर त्या काळात वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले लोक होते. त्यांनी वाळवंटात पाणी साठवण्याची अशी पद्धत विकसित केली होती की आजचे अभियंतेही ती पाहून अचंबित होतात. टाक्या, वाहिन्या, उतार सगळं इतकं अचूक होतं की पावसाचा एक थेंबही वाया जात नसे. या व्यवस्थेमुळे कुलधरा समृद्ध होतं. शेती होती, बाजार होता, मंदिरे होती, शाळांसारखी शिक्षणाची केंद्रे सुद्धा होती. आसपासच्या अनेक गावांमध्ये दुष्काळ असताना कुलधऱ्यात मात्र जीवन सुरळीत चालू होतं आणि हीच समृद्धी हळूहळू संकटाचं कारण ठरली. त्या काळात जैसलमेरचा दिवाण सलीम सिंग पैसा, सत्ता, भीती यांच्या जीवावर राज्य करत होता. ऐतिहासिक नोंदी सांगतात की त्याने अनेक गावांवर अमानुष कर लादलेले होते. पण कुलधऱ्याच्या बाबतीत त्याची भूमिका वेगळी होती. लोककथांनुसार त्याची नजर गावप्रमुखाच्या मुलीवर पडली. त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं. ही कथा ऐकायला जरी वैयक्तिक वाटत असली तरी तिचे परिणाम संपूर्ण गावावर होणार होते, कारण त्या काळात दिवाणाचा शब्द हा आदेश होता. सलीम सिंगने गावकऱ्यांसमोर अट ठेवली, मुलगी दिली नाही तर संपूर्ण गाव उद्ध्वस्त केलं जाईल. कर, शिक्षा, जप्ती, अपमान हे सगळं. ही धमकी केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित नव्हती, तर ती संपूर्ण समुदायाच्या अस्तित्वावर आली होती. पालीवाल ब्राह्मणांनी अनेक दिवस विचार केला, सभा झाल्या, चर्चा झाल्या. निर्णय सोपा नव्हता, कारण गाव सोडणं म्हणजे आपली देवस्थाने, आपली जमीन, आपली ओळख सगळं मागे टाकणे. पण शेवटी त्यांनी असा निर्णय घेतला जो इतिहासात क्वचितच आढळतो. आपण जगू, पण अपमानाने नाही. आणि मग ती रात्र आली. इतिहासात कुठेही नोंद नाही की त्या रात्री किती लोक होते, कोणत्या दिशेला गेले किंवा कसे गेले. पण जे दिसतं ते थरकाप उडवणारं आहे. घरांमध्ये भांडी तशीच आहेत. काही घरांमध्ये अर्धवट शिजलेलं अन्न सापडलं होतं. देवघरं उघडी होती, विहिरींमध्ये पाणी होतं. म्हणजे लोकांना अचानक पळावं लागलं असं नव्हतं. त्यांनी शांतपणे, नियोजनबद्ध पद्धतीने गाव सोडला. लोककथांनुसार गाव सोडताना पालीवाल ब्राह्मणांनी एक सामूहिक शाप दिला. हा शाप एखाद्या रागातून दिलेला नव्हता, तर अन्यायाविरुद्धचा अंतिम निषेध होता. या गावात पुन्हा कोणीही सुखाने राहू शकणार नाही. हा शाप शब्दात नाही, तर परिणामात दिसू लागला.
पुढील अनेक दशकात काही लोकांनी कुलधऱ्यात राहण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी काहीतरी विचित्र घडलं. कुणाचं घर कोसळलं, कुणाला रात्री झोपेत घुसमटल्यासारखं वाटलं, काही लोक अचानक मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाले. या घटना एकट्या नव्हत्या, त्या पुन्हा पुन्हा घडत होत्या. ब्रिटिश काळातही या गावाचा अभ्यास करण्यात आला. नोंदींमध्ये स्पष्ट नमूद आहे की कुलधऱ्यात कायमस्वरूपी वस्ती टिकू शकली नाही. कारण काहीही असो, नैसर्गिक, मानसिक किंवा सामाजिक, गाव पुन्हा जिवंत झालं नाही. आज कुलधरा पर्यटन स्थळ आहे. दिवसा इथे लोक येतात, फोटो काढतात, इतिहास ऐकतात. पण संध्याकाळ होताच इथलं वातावरण बदलतं. वारा वेगळा वाटतो, शांतता जड होते. स्थानिक लोक आजही सांगतात की सूर्यास्तानंतर इथे थांबणं धोकादायक आहे. काही पर्यटकांनी अनुभव सांगितले आहेत की रात्री कुणीतरी त्यांच्या मागे चालत असल्यासारखं वाटलं, पण मागे वळून पाहिल्यावर कोणीच नव्हतं. काही संशोधक म्हणतात की ही भूताटकी नाही, तर सामूहिक मानसिक प्रभाव आहे. पण प्रश्न असा आहे, मानसिक प्रभाव शतकानुशतके टिकतो का? पिढ्यानपिढ्या एकाच प्रकारचे अनुभव लोकांना का येतात? आज कुलधरा एक जागा नाही, तर तो एक प्रश्न आहे. सत्ता विरुद्ध समाज, अन्याय विरुद्ध सन्मान आणि त्यातून जन्मलेला एक रिकामा अवकाश. कुलधऱ्याची कथा इथे संपते, कारण यानंतर काही घडलं नाही. कोणी परत आलं नाही, कोणी तिथे राहिलं नाही. शाप खरा होता की नाही याला उत्तर नाही, पण परिणाम आजही उभे आहेत. घरं आहेत, पण आवाज नाहीत. रस्ते आहेत, पण पावलं नाहीत. आणि कुलधरा आजही वाट पाहत उभं आहे. कोणाची हे कुणालाच माहीत नाही. कधी कधी भूत दिसत नाही, कारण ते किंचाळत नाही, ते फक्त आठवत राहतं. आणि कुलधरा आजही आठवत आहे. कुलधरा सोडल्यानंतर पालीवाल ब्राह्मण कुठे गेले हा प्रश्न आजही इतिहासकारांना अस्वस्थ करतो. काही नोंदी सांगतात की हे लोक जवळजवळ 80पेक्षा जास्त गावांमध्ये विखुरले गेले. काही राजस्थानच्या इतर भागात स्थायिक झाले, तर काही गुजरातच्या दिशेने गेले. पण एक गोष्ट सर्व नोंदींमध्ये समान आहे. कोणत्याही गटाने कधीच कुलधऱ्याकडे परत जाण्याचा प्रयत्न केला नाही. जणू त्या जागेशी असलेलं नातंच त्यांनी तोडून टाकलं. इतिहासात स्थलांतराची अनेक उदाहरणं आहेत, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर, इतक्या नियोजनबद्ध पद्धतीने आणि इतक्या शांततेत घडलेलं स्थलांतर फारच दुर्मिळ आहे. कुठेही मोठा संघर्ष नाही, कुठेही युद्ध नाही, कुठेही जाळपोळ नाही आणि तरीही संपूर्ण गाव रिकामं. हाच मुद्दा कुलधऱ्याला वेगळं बनवतो. पुरातत्व अभ्यासकांनी कुलधऱ्यातील घरांची रचना तपासली. घरं घाईघाईने सोडलेली वाटत नाहीत, दारं मोडलेली नाहीत, भिंतींवर संघर्षाचे डाग नाहीत. याचा अर्थ लोकांनी पलायन केलं नाही, तर ते निघून गेले शांतपणे, जाणीवपूर्वक आणि कदाचित कायमचं.
19व्या शतकात ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कुलधऱ्याचा सर्वे केला. त्यांच्या नोंदींमध्ये एक विचित्र निरीक्षण आहे. या गावात थांबलेले मजूर आणि सैनिक रात्री अस्वस्थ होत. काहींनी झोप न लागण्याची तक्रार केली. काहींनी दडपण जाणवलं असं लिहिलं. ब्रिटिश अधिकारी भूतांवर विश्वास ठेवत नव्हते, पण त्यांनी हे मान्य केलं की या जागेचं वातावरण असामान्य आहे. 20व्या शतकात काही स्थानिक लोकांनी कुलधऱ्याच्या आसपास शेती करण्याचा प्रयत्न केला, पण हे प्रयत्न फार काळ टिकले नाहीत. विहिरी पुन्हा वापरण्यात आल्या, पण काही महिन्यात त्या कोरड्या पडल्या. जनावरं तिथे रमत नसत आणि सर्वात महत्त्वाचं, लोक रात्री तिथे थांबायला तयार नव्हते. कारण त्यांना भीती वाटत होती असं नाही, त्यांना अस्वस्थता वाटत होती. अनेक पर्यटकांनी गेल्या काही दशकांत एक समान अनुभव सांगितला आहे. दिवसा कुलधरा साधं, शांत, ऐतिहासिक स्थळ वाटतं, पण सूर्य मावळू लागला की वातावरण बदलतं. हवा थंड होत नाही, पण जड होते. आवाज कमी होतात आणि मनात एक विचित्र भावना निर्माण होते की इथे जास्त वेळ थांबू नये. काही लोक म्हणतात त्यांनी रात्री पावलांचे आवाज ऐकले. काहींना कुजबुजल्यासारखं वाटलं. काहींनी सांगितलं की एकटं असतानाही कोणीतरी पाहत आहे अशी भावना येते. या अनुभवांना वैज्ञानिक पुरावा नाही, पण प्रश्न असा आहे की वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या काळात एकसारखे अनुभव का येतात? काही मानसशास्त्रज्ञ सांगतात की कुलधरा हे कलेक्टिव्ह मेमरी साईट आहे. म्हणजेच जिथे मोठ्या प्रमाणावर भावनिक घटना घडल्या आहेत, तिथे माणसाचं मन वेगळ्या प्रकारे प्रतिसाद देतं. पण इथे प्रश्न असा आहे, जर हा फक्त मनाचा खेळ असता तर शतकानुशतके तोच खेळ चालू राहिला असता का? कुलधऱ्याबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. इथे कोणतीही एक भूतकथा नाही. कुठेही असं सांगितलं जात नाही की अमुक एका व्यक्तीचा आत्मा इथे फिरतो. इथे भूताटकी व्यक्तीची नाही, तर ती जागेची आहे, संपूर्ण गावाची आहे. जणू त्या भिंतींमध्ये लोकांचा निर्णय अडकून राहिला आहे. आजही कुलधऱ्यात कोणीही रात्री राहत नाही. सरकारने अधिकृतपणे भूताटकी जाहीर केलेली नाही, पण कोणतीही कायमस्वरूपी वस्ती प्रोत्साहित केलेली नाही. दिवसा पर्यटन, संध्याकाळी बंद हीच पद्धत आहे. जणू सगळ्यांनी शांतपणे एक गोष्ट मान्य केली आहे, हे गाव भूतकाळातच राहू द्यायचं. कुलधऱ्याची कथा इथे संपते, कारण पुढे कधीच काहीच घडलं नाही. कोणी परत आलं नाही, कोणी इथे आयुष्य सुरू केलं नाही. आणि कधी कधी हेच सर्वात भयानक असतं, जे घडतच नाही.